तिथे Shivsena नेते Hemant Godse मुख्यमंत्री Eknath शिंदेंची भेट घेतल्याची माहिती मिळते. मुख्यमंत्र्यांनी जागा शिवसेनेकडेच राहील नाशिकची असं आश्वासन दिल्याची माहिती मिळते. मुख्यमंत्र्यांकडून त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न सध्या सुरू असल्याचं समजतं आहे. अधिकचे अपडेट जाणून घेऊयात. अक्षय भाटकर आपल्यासोबत आहे. अक्षय, सातत्यानं Hemant Godse आणि मुख्यमंत्री यांच्यामध्ये भेट होती आणि आज आता यामध्ये जी नवीन अपडेट येते त्यानुसार की नाशिकची जागा ही आपल्याकडेच राहील असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी गोडसेंना दिलंय. काय घडलं या भेटीत?
सकाळीच Hemant Godse हे मुख्यमंत्र्यांच्या ठाण्याच्या निवासस्थानी दाखल झाले होते आणि त्याच्यानंतर ते मुख्यमंत्र्यांसोबत होते. ज्यावेळी मुख्यमंत्री चैत्यभूमीवर आले त्यावेळी देखील Hemant Godse हे मुख्यमंत्र्यांच्या सोबत त्यांच्या गाडीमध्ये बसलेले होते, मात्र ते बाहेर उतरले नव्हते. त्यांच्यासोबतच ते एअरपोर्टपर्यंत देखील गेलेले आहेत आणि अशा प्रकारे Hemant Godse हे मुख्यमंत्र्यांच्या सोबतच सकाळपासून आहेत. आता आज त्यांची जी चर्चा झाली त्या चर्चेमध्ये पुन्हा एकदा ही जी जागा आहे शिवसेनेची ती आपल्याकडे राहावी अशी मागणी ही Hemant Godse यांनी केलेली आहे. मात्र ती जागा राष्ट्रवादीकडे जाईल का आणि ती जाणार असल्याची चर्चा ही गेल्या काही काळापासून सुरू आहे आणि त्याच्यामुळेच पुन्हा एकदा आज एक आढावा घेण्यासाठी नाशिकच्या या लोकसभा मतदारसंघामध्ये नेमकी शिवसेनेची कशा प्रकारे ताकद आहे आणि जर नाराजी असेल तर ती नाराजी कशा प्रकारे दूर करता येईल यासाठीची आज भेट होती आणि त्यामुळे नाराजी दूर करण्याचे देखील प्रयत्न हे मुख्यमंत्र्यांकडून केले गेले अशी सूत्रांची माहिती आहे. दुसरीकडे नाशिकची लोकसभा ही आपल्याकडे ठेवण्यासाठी पूर्णतः प्रयत्न हे मी स्वतः करत असल्याचं देखील मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे एका दिशेने भाजप आणि राष्ट्रवादी आहेत तर दुसरीकडे Shivsena देखील अजूनही या लोकसभा मतदारसंघावरचा दावा सोडत नाहीये. त्यामुळे जे जागा वाटप होणार आहे ते जागा वाटप नेमकं अंतिम टप्प्यात येऊन देखील पूर्ण होत नाहीये आणि ज्यावेळी या नाशिकच्या जागेचा तिढा सुटेल त्याचवेळी सातारच्या जागेचा देखील तिढा सुटेल. त्यामुळे एका जागेवर दोन जागा महाराष्ट्रातल्या ज्या आहेत त्या अडून बसलेल्या आहेत. पण आज पुन्हा एकदा नाशिकची जागा ही शिवसेनेकडे राहील असा विश्वास हा मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला आहे. कशा प्रकारे प्रयत्न सुरू आहेत आणि स्थानिक कार्यकर्त्यांचं काय म्हणणं आहे हे जाणून घेण्यासाठी पुन्हा एकदा Hemant Godse यांनी आज Shivsena मुख्यमंत्री Eknath Shinde यांची आज भेट घेतली आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.